शुभ शिवसकाळ मित्रांनो. आज 19 फेब्रुवारी, आज शिवजयंती आणि आज आता आपण आलो आहे फलटण येथील संतोषगड या किल्ल्यावरती. फलटणपासून एक साधारणतः 20 किलोमीटर अंतरावरती आहे किल्ला. आणि फलटणपासून एक साधारणतः 20 किलोमीटर अंतरावरती ताथवडे हे गाव आहे, जे आता आपण माझ्या मागे बघताय ते हे बरोबर संतोषगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे.
सह्याद्रीच्या डोंगराचा शोभे वाघ खरा, महाराष्ट्राच्या मातेला या शोभाचा आसरा. भगवा झेंडा, भगवा झेंडा, भगवा झेंडा हाती धरा, मराठी माणूस शोभल खरा. भगवा झेंडा हाती धरा, मराठी माणूस शोभल खरा.
छत्रपती शिवाजी महाराज की. किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावरती पोचल्यावरती डाव्या साईडला एक मठ आहे आणि मठाच्याच बाजूला एक महालक्ष्मी मंदिर आहे आणि मंदिराच्याच बरोबर उजव्या हाताने आपण समोर गेल्यानंतर एक गुफा लागते. ही पूर्णपणे मोठ्या दगडाच्या खाली ही आणि जाण्यासाठी खूप एक छोटा अरुंद वाट आहे ह्याच्या आतमध्ये जाण्यासाठी.
इकडं अशी आत गेली खाली, खाली गेली.
कुठं? होय, थोडा खाली उतरून नसते एक पाय खाली.
हे राव दोन रस्ते आहेत.
दोन रस्ते आहेत, लय लांब आहे का?
इकडे एक आणि इकडे एक.
होय. किल्ल्यावरील हे प्रथम दरवाजा आहे, पडलेल्या अवस्थेमध्ये आहे हा. थोडेफार शिल्लक राहिलेले अवशेष या दिसतात. किल्ल्यावरचा ह्या दुसरा दरवाजा आहे.
संतोषगडावरती जवळपास 3 दरवाजे आहेत, त्यातील हा दुसरा दरवाजा. बालेकिल्ल्याच्या बरोबर खालच्या बाजूस ही आपल्याला ही दिसते ती सपाट अशी माची आणि ह्या माचीवरती काही जुने किल्ल्याचे अवशेष दिसत आहेत, घरांचे अवशेष दिसतात याच्यामध्ये. किल्ल्यावरचा हा दुसरा दरवाजा आहे, तिसरा दरवाजा आहे.
पायी वाळा आगीतून लावून सुलाखून तीट लावण्या काजळ देईल, वेस हे अंधाराचे घेऊन.
किल्ल्यावरचा हा तिसरा दरवाजा आहे आणि इथं कातळात कोरलेल्या ह्या पायऱ्या आहेत आणि बरोबर याच्यासमोर हा किल्ल्यावरचा तिसरा दरवाजा. तिन्ही दरवाजाचे अवशेष पडलेले आहेत, थोड्याफार प्रमाणात ते दिसत आहेत.
पाठीशी असतील मावळे, अंगावर घेशील वादळे, कधी गडावर कधी खिंडीतून, शौर्याचे मग रोज सोहळे.
दरवाजातून आत आल्यानंतर
तुटलेल्या साऱ्या सांध्यांना पुन्हा एकदा जोडशील तू.
महादरवाजाची आपल्याला यातून
अरे लाख असू दे अफजल आता, वाघ नखाविन फाडशील तू.
प्रतिकृती बघता येते.
पण कारस्थान शिस्तील, डाव आखले जातील, तुला पाडण्यास सारे शत्रू एकवटतील.
संकटांचे वादळ येईल, आभाळाचा अग्नी
आता आपण किल्ल्याच्या बरोबर वरच्या बाजूस बालेकिल्ल्यात येऊन पोचलोय आणि इथं या मावळ्यांनी आमच्या इथला झेंडा बदललाय.
तू एकटा कसे रोखशील?
बालेकिल्ल्यातले हे वाड्याचे अवशेष आहेत.
जिच्यावरी रे अखंड भक्ती, धावून येई मग ती शक्ती, जिच्यावरी रे अखंड भक्ती, उघडून दिव्यत्वाचे दार, आई भवानी घे अवतार.
किल्ल्यावरील पूर्व बाजूचा हा माचीचा भाग आहे.
हात पसरतो आई भवानी, बळ द्यावे
पूर्ण हा संपूर्ण सपाट प्रदेशावर नजर राखण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली होती.
प्राणपणाने हाती
ज्यावेळेस विजापूरहून स्वराज्यावरती ज्या स्वाऱ्या व्हायच्या त्या काळामध्ये या किल्ल्यावरून सर्वप्रथम त्या स्वाऱ्यांवरती नियंत्रण करण्यासाठी हा किल्ला बांधला गेला.
या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून साधारणतः 2900 मीटर एवढी उंची आहे आणि हा किल्ला मध्यम गिरिदुर्गामध्ये मोडतो. त्या किल्ल्यावरती तुम्ही पाहू शकता की भरपूर असे जुन्या वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात आणि एकदम हा किल्ला छोटेखानी आहे. तुम्ही याचा जर वरचा जर भाग बघितला तर खूप छोटा आहे. शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्यावरून स्वराज्यामध्ये परत आले त्यावेळेस त्यांनी हा किल्ला घेतलेल्याचं असं नोंद आहे. आता हा किल्ला जो प्रतापगडापासून ज्या डोंगर रांगा निघतात, जे महादेव डोंगर रांग, त्या डोंगर रांगेमध्ये हा किल्ला येतो. आता या डोंगर रांगेमध्ये कल्याणगड, चंदनवंदन, तसेच वारुगड, महिमानगड आणि हा संतोषगड. किल्ल्यावरती एकमेव टाकं पाण्याचं आहे. पूर्णपणे हे कातळात कोरलेलं टाकं आहे पाण्याचं.
तुझ्या कीर्तीच्या कथांना
टाक्याच्या बरोबर मधल्या बाजूमध्ये महादेवाचं मंदिर आहे.
तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच, कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे
गुहा आहे का इथं पण एक? ते खाली निघते खालच्या साईडला. ही खालची बाजू आपण पलीकडची बघितली ना, पूर्वेकडची ती. हा किल्ल्याचा दक्षिणी दरवाजा आहे.
ताठ होती माना, उंच होतील नजरा,
दक्षिण बाजूने येणाऱ्या शत्रूला रोखण्यासाठी ह्या दरवाजाची निर्मिती केलेली दिसते.
तुम्हाला जर या किल्ल्यावरती यायचं झाल्यास तुम्ही जर सातारवरून येणार असाल तर सातारवरून पुसेगाव आणि पुसेगाववरून जर तुम्ही पुसेगावच्या पुढे ताथवड्याचा एक घाट लागतो, त्या घाटावरून तुम्ही खाली उतरून ताथवडे गावामध्ये येऊन तुम्ही या किल्ल्यावरती येऊ शकता. आणि जर तुम्ही मुंबई पुणेवरून येणार असाल तर तुम्ही पुण्या मार्गे फलटणला येऊन फलटणमधून ताथवडे या गावामध्ये पोचायचं आणि ताथवडेमधून तुम्ही या किल्ल्यावरती येऊ शकता. हा किल्ला पूर्णपणे पाहण्यासाठी एक साधारणतः 1 तास पुरेसा होतो आणि वरती चढण्यासाठी एक अर्धा तास. म्हणजे तुम्ही जर या किल्ल्यावरती यायचं झालं तर तुम्हाला एक 3 ते 4 तास खूप होतात. आता आम्ही सगळे किल्ला पाहून आता परतीच्या प्रवासाला मार्गस्थ झालो.
तुझ्या नजरेची ज्वाळा.
संतोषगडाच्या पायथ्याशी असलेले ताथवडे गावामधलं हे बाळसिद्धनाथाचं मंदिर आहे. या मंदिराची उभारणी विसाजी पंत पेशवे यांनी पेशवे काळामध्ये केली आणि पाहण्यासारखं मंदिर आहे.
जगदंबेने सांगितलं, तुम्हाला द्रव्य लाभ होणार आहे. या शेतीमध्ये ते असणार वावर.